मला आमच्या घराचे हाल दाखवते आणि आमचे हाल बघा. पदर घेऊन फिरावं लागायला घरामध्ये, कारण इतकी धूळ इतकं सगळे घशात चालले धूळ. बघा अंगणात, अंगणात दाखवते अगोदर. हे अंगण कसे झाले आणि रूम दाखवते. भांडे, रूम कशी ॲनिव्हर्सरी करायची आता. आबा बाबा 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 कुठं काय काढायचं. ऐक ऐक ऐक, हे हे टाचे मारले तिथं, एवढेच मारलेत बापरे. हे घासून काढावं लागेल सगळे, दिसणार गेले हे. अयो कसले हाल झाले डब्याचे, माझ्या डब्याचे हाल. देवाला झाकून टाकलं होतं, फ्रीजला झाकले, रॅकला झाकले, पाण्याची कॅन. आमचे जुम महाराणी. आम्ही सगळे ह्या रूममध्ये बसलो, आम्ही इकडे जेवण खावणं. हे आमचं पसारा आहे. ते साडी लावली इकडून बाहेर येऊन येऊन तरी पण आलाय एवढा पसारा आलाय. गॅस इथं आणलाय, गॅस खाली तर काय आहे बच्चू शूटिंग केली. असलं झालंय आमचं बघ. जिमी आला, जिमीला मी ओरडून आले, मी आता चालले म्हणलं तुला सोडून, कारण ती मला चावू लागली, त्याच्यामुळे तिला म्हणलं मी आता तुला सोडून चालले. आरडायला लागली, का चाललीस, ये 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 रूम मध्ये ये म्हणलं, रूम मध्ये मी ये ना, ये ना, मी बाहेर चालले आता. नाही नाही मी बाहेर चालले आता, बाहेर चालले, चाले चाले बाहेर चालले आता निघून. तू मला त्रास द्यायला लागलीस ना, हा उगं ते रुमाल धरता धरता साडीचा पदर धरती वडती काय. <laughs> हट हट इकडून बघून काय लागली. <coughs> बापरे काय हाल चालत, सगळ्या घरात पसारा झालाय, काय घराचे हाल झालेत माझ्या. काय करा आता, चांगले करण्यासाठी काय कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है म्हणतात ना, तसं बोलता येईना गेले, घशामध्ये एवढं जाऊन बसाय, मोबाईलवर सुद्धा आले.
केस तर असे व्हायलेत का नाही रट. मला आता आपलं काम सुरू झालेलं आहे. मला असं बांधून काम करावं लागतंय आता घरामध्ये, आवर आवर कराय. आमचे जीव बघा कशी बसली. माणसं कामावून गेले ना मस्त बसती, आणि माणसं कामावर आले ना ती इतकी घाबरून चालली ना, कोण यायले की म्हणायली, रोज रोज नवीन नवीन माणसं कोण यायलेत घरामध्ये अशी म्हणायली. तिला वाटायला कोण यायले की, आले की त्यांना भुकायली, त्यांच्या मागं मागं चालली आणि भुकायली. खाऊ घातल्याला कर्ज अदा करायली आपल्याला. वफादार प्राणी म्हणतात ना, खरंच कुत्र्या एवढा वफादार प्राणी कोणताच नसते. बाहेरचा माणूस तेव्हाच ओळखी ती कोण माणसं यायलेत काय नाही घरामध्ये, कोणाला येऊ देत नाही ती, माहिती आहे का. तिथं साडी जर आडवी लावली तर भुकू भुकू परेशान व्हायली, कोण गेले घरात कोण गेले म्हणून. तर ती साडी नाही का पंख्यानं हलायली, ते पडदा लावलाय ना ते तिथं, मग मी वरी टांगलाय तेव्हा ती शांत झोपली, इथं आत्ता झोपली. कसं तिला घर छान वाटते आपल्याला इकडं तिकडं फिरायला, धूळ नसून धूळ असली तर असली त्यांना काय नाही कुत्र्याला, पण इकडं तिकडं फिरायला. आता थोडंसं मी थोडंसं आवरते आणि मग आम्ही सेलिब्रेशन करूया आपलं लग्नाच्या वाढदिवसाचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि कसं वाटतंय माझा फेटा नक्की कमेंट करून सांगा. केशरी फेटा आहे, भगवा भगवा रंग आहे फेट्याचा, कसं वाटतंय. <laughs> आता हे लावूनच आवरावं लागतंय, अंगावर तर धूळ येते. मी आता झाडून काढल्यावर आंघोळ करीन, पण केसावर जाऊन केस रोज रोज धुवायला जमत नाहीत, कारण केस खूप असे रट व्हायला लागले तर चिकट कंगवाच घुसना केसामध्ये. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.
आता हे व्हिडिओ जे जे आहे ना दोन तीन दिवसाचे क्लिप आहेत, थोडे थोडे करून टाकीत आहे. तर बघा मा ते कामवाले लोक गेल्याच्या नंतर माझं काम सुरू होते. तर ते जातात सहा सात वाजता, त्यानंतरच आम्ही ह्या रूमच्या बाहेर निघतो. आणि हे पाहू शकता तुम्ही कसा गर्दा झालेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवते काय काय काम झालेलं आहे ते. तर त्यांनी काय केलेलं आहे, इथं जे रूमचे जे रंग असतोय ना त्यांनी मशीननं सगळा रंग घासून काढलेला आहे, त्यामुळं सगळ्या घरात धूळ होती. मी भांडे डबे वगैरे कुठंच काही काढले नाही, जशाच तसे ठेवलेत. किराणा सामानसुद्धा भरलं नाही, कारण मला घासल्याच्या नंतरच किराणा सामान भरत आहे, भरणार आहे. थोडं थोडं आणून तसंच खात आहे. हे बघा गॅसची सुद्धा काय हाल झालेली आहे. इथं काही पसारा ठेवला आहे, किचनमध्ये काय आहे आणि आम्ही बसतो त्या रूममध्ये काय आहे, काय काय बांधून ठेवलेलं आहे. आणि समोरच्या हॉलमध्ये काय केले दाखवते तुम्हाला. तर लाईट फिटिंग तर झालेलीच आहे, अंधार पडलाय. आणि हॉल शिलिंगचे जे पट्टे असतात ना त्या लावलेले आहेत. आता सध्याच्या घडीला मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते ना तेव्हा शिलिंग वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त आता हे थोडं लेट येत आहेत, कारण दोन चार दिवसाचे क्लिप आहेत. जसं जसं ते माणसं गेल्याच्या नंतर मी जाते, मग थोडीशी क्लिप करते, दाखवते. मला थोडं थोडं तुम्हाला दाखवूया. आणि खूप छान दिसते. आत्ता बघा मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करते ना, आता सध्या काम चालूच आहे घरामध्ये.
तर ही खिडकी काढलेली आहे आणि किचनमधली खिडकी काढलेली आहे आणि तिथं स्लायडिंगचं टाकत आहेत. आता हे सगळं मला आवरायचं आहे. ते माणसं गेल्याच्या नंतर मी असं आवरीत असते. आणि बघा ते खिडक्या पाडल्यामुळं काय झालं, खिडकीची जे सांद आहे ना तिथून एक मांजर येऊन बसली होती. मला माहीतच नव्हतं किचनमध्ये केव्हाशी येऊन बसले, रात्रीची येऊन बसली काय की बहुतेक, आणि मस्त बसली किचन ओट्यावर. मला माहीतच नाही. सकाळी मी जेव्हा फोनवर बोलू लागले तर तिथं मला मांजर दिसली. मी तर इतकी दचकले का नाही हे बघू शकता कशी बसलेली आहे मांजर. आणि मला खरंच मांजरचं खूप भीती वाटते. मला कुत्र्याची भीती वाटत नाही. मला कुत्रंसुद्धा दोनदा तीनदा चावलेलं आहे, पण मला कुत्र्याची भीती वाटत नाही अजिबात. पण मांजरची भीती वाटते, कारण मला मांजर नाही का लहान असताना मी खूप छोटी होते तेव्हा माझ्या गालाला खूप जोरात चावलेली होती. तेव्हापासून मला मांजराची भीती वाटते आणि मी मांजराचा लाडसुद्धा करीत नाही, जवळसुद्धा घेत नाही. खूप भीती वाटते मला मांजराची, ती मला चावलेली आहे त्यामुळं.
काय काय जिमे काय हा हाय काय कशी बघायली टुकर टुकर देखते हो क्या, ओ टुकर टुकर देखते हो क्या, आंखें तेरी चेहरा तेरा.
आणि मांजर म्हणजे ना कुत्र्याचा तर काळच असतो, कारण कुत्र्याचा खूप वैरी दुश्मन असतो मांजर. मांजरीला बघितलं की कुत्रे तर असे भुकतात का नाही. आणि ती आमची जिमू तर छोटी आहे तरी पण त्या मांजरला पाहून भुकू लागली होती. आणि मला तर फार भीती वाटते. मी फार जवळ जाऊन तिचा व्हिडिओ करीत नाही बरं का, खूप लांबून करत आहे. कारण मी लहान असताना ना मी एक मांजर पाळलेली होती आणि मी तिला खूप माझ्या हिश्श्याचं दूध वगैरे प्यायला द्यायचं. आणि एका दिवशी काय झालं की तिनं माझ्या गालालाच धरलं आणि माझ्या गालालाच चावली. तेव्हापासून ना मला मांजरची मया येत नाही, तेव्हापासून मला मांजरची खूप भीती वाटते. तर तुम्ही म्हणसाल की अचानक कुठं निघाली ताई तुमची, घरात तर काम काढलेलं आहे. चलो अब हम जा रहे हैं वे टू उटी, उटी जा रहे हैं. तुम्हा तुम्ही यायलात का, चला आमच्यासोबत. तर मजाक करते तुमच्यासोबत मी. उटी मी जात नाही, माझी बहीण चाललेली आहे. आम्हाला जायचं प्लॅनिंग होतं पण आम्ही हे घरात राडा काढून ठेवला त्यामुळे रद्द केलं. आता जात आहे बहीण उटी. तर थोडं थोडं व्हिडिओ तुम्हाला शेअर करीत आहे. तर कुठं कुठं जात आहेत काय नाही थोडं थोडंसं व्हिडिओ शेअर करीत आहे. आणि आमच्या गोल्याला, ह्या पोराला तुम्ही ओळखता का नाही, कधी व्हिडिओमध्ये पाहिले का नाही? याला खूप मांजर आवडते, प्राणी खूप आवडतात ह्याला. हे बघा तिथं गेले उटीला आणि तिथं मांजराचा लाड करायला लागले. आता मला सांगू लागलं फोनमध्ये मी घेऊन यायलो, मांजर घेऊन यायलो बघ, तुमची जीव आम्हाला पाठवून दे आणि मी मांजर घेऊन यायलो, दोघं खेळतात म्हणून लागलं. लईच आवडतात त्याला प्राणी. मला तर किती वेळेस फोनवर म्हणते की मला तुमची जीव दे, तुमची सोना माझ्याकडे पाठवून दे, मी सांभाळतो. तिची मम्मी म्हणते तूच जाय त्या मावशीकडे, तूच जाऊन राहाय आणि ती कुत्री तू सांभाळ आणि तू बी तिकडंच राहाय म्हणते त्याला. कारण तिच्या मम्मीला आवडत नाही प्राणी आणि मला आवडतात.
आणि गोल्याला पण आवडतात. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती, फेसबुक I डीवरती नवीन असा नवीन असाल तर फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळं झाल्याच्या नंतर होम टूर देणार आहे. बाय.